चला तर सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत. हा आवाज ऐकून दूर जाऊ नका, कारण की ही बातमी खास शेतकरी मित्रांसाठी आहे ज्यांनी पीएम किसान आणि सीएम किसान सन्मान निधीमध्ये फॉर्म भरला आहे, KYC केले आहे. चला तर मित्रांनो, यावेळेस तुम्हाला सरसगट येणार का कसे येणार, पण पैसे तुम्हाला खात्यावरती 6000 रुपये 28 फेब्रुवारीपर्यंत नक्की येणार. आता कोणाचे येणार ते बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, मागे KYC पीएम किसान सन्मान निधीमधून काही शेतकरी वगळण्यात असतात, त्यांनी KYC केली नाही, त्यांना वगळण्यात आलं. त्यानंतर CM चालू झाला, त्यानंतर त्याच्यात KYC update असतात, त्याला दर ते प्रत्येक हप्त्याच्या अगोदर एक महिना अपडेट असतात की KYC करून घ्या, पुन्हा पुन्हा करावी लागते, नाहीतर आधार जाऊन तहसीलमध्ये जाऊन आधारची OTP log in करावा लागतो. जे हे नित्यनियमाने ते दरवेळेस हप्त्याला करतात त्यांचे हप्ते कधीही कटत नाही, जे करत नाही त्यांचे हप्ते कटतात, ते पुन्हा बोलतात की अरे आपला हप्ता आला नाही, असं होतं शेतकरी मित्रांनो. चला तर तुम्हाला सविस्तर सांगतो. आता जे होते 2000 रुपये पीएमचे, ते पीएमचे 2000 रुपये येणार आणि जे सीएमचे होते मुख्यमंत्र्यांचे ते 4000 येणार, असे मिळून 6000 येणार.
शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, कांदा बाजारभाव दररोज येत असतात सायंकाळी 7 वाजता. दररोजचे बाजारभाव तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यानंतर पुढे बघूया, हे म्हणजे तुम्हाला 6000 कशाचे येत आहे, 2000 पीएमचे आणि 4000 रुपये नमो शेतकरी योजना फर्स्ट इन्स्टॉलमेंट जेव्हा जे आलं ते 4000 आलं तर 10 ऑक्टोबर मुख्य मंडळाने ते वितरित केलं होतं पहिला हप्ता. त्यानंतर आता डायरेक्ट तुम्हाला सीएमचे 4000 येणार आहे आणि पीएमचे 2000 रुपये येणार आहे. असे सर्व मिळून तुम्हाला 4000 रुपये येणार आहे. जर आले नाही, काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता.
कमेंट करून विचारू शकता, नाहीतर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही जाऊन विचारू शकता. सबस्क्राईब करा.